उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी. कसा असतो बाबा? दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला. असा असणारा बाप असतो. असं कधी झालं का महाराज की विठ्ठल पंतांना मया नव्हती, त्यांच्या अंतकरणामध्ये प्रेम नव्हतं. पण आज माझ्या मुलांची मुंज व्हावी, माझ्या मुलांचा स्वीकार या ब्राह्मण मंडळींनी करावा, एवढाच हेतू मनामध्ये न बोलता न सांगता रात्रीच्या वेळेला आपली मुलं गावाच्या बाहेर काळ्या कुट्ट अंधारामध्ये त्या वनामध्ये ही चारही भावंड झोपी घातली. ही काही मोठीही नव्हती महाराज, छोटी छोटी मुलं सोडून दिली. आणि रुक्माई मातेने एकदाच आवाज दिला, हे सिद्धेश्वरा, हे पांडुरंगा, एकच विनंती आहे, या माझ्या मुलांचा सांभाळ आता तू करावास, एवढीच विनंती आहे भगवान, कारण तुझ्या सत्तेनंच सगळं काही होतंय. कदाचित तुझी इच्छा असेल आम्ही देहांत प्रायश्चित्त घ्यावं आमच्या बाळांसाठी, आम्ही जातोय, यांना तू सांभाळ. निघून गेले, देहांत प्रायश्चित्त घेतलेलं आहे महाराज विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेनं. आणि त्याच्यानंतर पत्र लिहून ठेवलं होतं जात असताना. कथाभाग तुम्हाला माहिती सगळ्यांना, पण आपल्याला वेळ नाही ना महाराज, तेवढं घाईघाईनं चालले मी पुढं. पण काय करावं, माझ्या माऊलींचं चरित्रच असं आहे महाराज, काय सांगावं आणि काय नाही सांगावं असं होऊन गेलं मला. अतिशय सुंदर चरित्र. पत्र लिहून ठेवलं होतं, आम्ही दोघं पती पत्नी देहांत प्रायश्चित्त घेतोय, पण एक विनंती आहे, हे ब्रह्मवृंदांनो, आमच्या मुलांना त्या ठिकाणी वाळीत टाकू नका, माझ्या मुलांच्या मुंजीस परवानगी द्या, माझ्या मुलांना तुमच्यामध्ये घ्या. आणि निवृत्तीनाथांना सांगितलं होतं, निवृत्ती तू मोठा आहेस बाळ, या चिमुरड्या मुक्ताईला सोपानाला कधी आमची आठवण होईल असं कधी वागू नको बाळा, आई वडील म्हणून तू त्यांचा सांभाळ कर, असं सांगून त्या ठिकाणी निघून गेले महाराज. असं पत्र ज्यावेळेला सकाळी सकाळी पाहिलं निवृत्ती दादांनी, हा मरडा फोडला. चिमुरडी मुक्ताई विचारत होती, का रडताय रे दादा, का रडतोय? ज्ञानदादा बी रडताना दिसला, सोपान रडतोय, का रडतोय दादा तुम्ही, काय झालं रे? काही नाही ग मुक्ते. बरं दादा आई कुठे गेली? म्हणे गेली बाहेर कुठेतरी. आता काय सांगणार, अचानक सांगितलं तर त्या ठिकाणी रडायला लागेल. कुठे गेली दादा? इंद्रायणीवरती गेली का?
कुठे मंदिरामध्ये गेली, कुठे गेली आपली आई? त्यावेळेला छोट्याशा ज्ञानदादांनी मुक्ताईला जवळ घ्यावं. मुक्ता, रडू नकोस ग आता. आपली आई अशा गावाला गेली, आपले बाबा एवढ्या दूरच्या गावाला गेले की ते आता परत कधीच त्या ठिकाणी येणार नाही, कधी कधी येणार नाही. रडायला लागली मुक्ता, सांत्वन केलं. आणि आता निवृत्तीनाथांच्या मनामध्ये एकच विचार होता की ते शुद्धीपत्र घेऊन आता आळंदीमध्ये जायचं गरज नाही आपल्याला, यांनी त्यांच्या समाजामध्ये त्या ठिकाणी घ्यावं म्हणून. पण नाविलाज आई वडिलांची इच्छा म्हणून गेले. आळंदीच्या ब्राह्मणांनी लिहून दिलं, तुम्हाला वाटत असेल तर एक काम करा, कारण आमच्याकडे जेवढे आम्ही ग्रंथ पाहिले त्याच्यामध्ये कोणत्याच ग्रंथामध्ये असं लिहिलेलं नाही की संन्याशांच्या मुलांना मुंजीस परवानगी द्यायची. आमच्याकडे या प्रश्नाचं उत्तरच नाही. बघा आता, ज्याच्यासाठी आई वडील सोडून गेले, ज्यांनी लिहून दिलं देहांत प्रायश्चित्त घ्या मग आम्ही तुमच्या मुलांना आमच्यामध्ये घेऊ, त्यांनी आता असं लिहून दिलं. वाईट वाटत होतं, राग येत होता, पण काय करावं. जा म्हणे, तुम्हाला वाटतंय ना पैठणला जा, आणि पैठणमध्ये जाऊन तिथून तुम्ही शुद्धीपत्र आणा. पैठण हे राजधानी होतं पूर्वी, हा मोठं शहर होतं. त्या ठिकाणी अनेक अनेक ब्रह्मवृंद एवढे ज्ञानी होते, महात्मन होते. या निवृत्ती दादानी महाराज मुक्ताईला, ज्ञानाला, सोपान काकाला बरोबर घेतलं आणि गेले महाराज आता कुठे? पैठणमध्ये. पैठणला आले आणि पैठणमध्ये आल्यानंतर त्यांचे असणारे नातेवाईक तिथे होते. नातेवाईकांचं दार वाजवलं. कृष्णाजी पंत त्या ठिकाणी होते, विठ्ठल पंतांचे मामा. त्यांच्याकडे गेले आणि कृष्णाजी पंतांना सर्व वृत्तांत त्या ठिकाणी सांगितला. कृष्णाजी पंत त्या ठिकाणी म्हणताय, ठीक आहे, असं आहे का, तुम्हाला न्याय मिळाला नाही का आळंदीमध्ये? विचार करू नका बाळांनो, मी त्या ठिकाणी तुम्हाला न्याय मिळवून देईल, मी तुमच्या बरोबर येईल, असं त्या ठिकाणी म्हणत होते. आणि आता कृष्णाजी पंत, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, ज्ञानदेव, सोपान आता निघाले महाराज त्या ब्रह्मवंद जे ब्रह्मसभा ज्या ठिकाणी होती त्या ब्रह्मसभेमध्ये निघालेले आहेत. तिकडे तिकडे तोंड करा, समोर त्यांच्याकडे तोंड करा, हात जोडा. हा,
हात जोडून उभे राहा सर्व.
हसू नका रे.
ब्रह्मसभा भरलेली आहे त्या ठिकाणी. एक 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 ब्राह्मण आता हातामध्ये अनेक ग्रंथ वगैरे घेऊन निघाले महाराज. ए मोठ्या मोठ्या पगड्या आहेत त्या ब्राह्मवंदांच्या, भारी भारी वस्त्र अंगावरती, एवढे सुंदर दिसत होते, एका माग एक, एका माग एक. आता निघाले महाराज ब्रह्मसभेमध्ये. एवढी मोठी सभा. त्यांनी या बालकांकडे पाहिलं, अरे कोण असतील हे, एवढे तेजस्वी दिसतायत, एवढे सुंदर दिसतायत. अंतकरणामध्ये प्रेम निर्माण झालं काही काळापुरतं. कोण असतील रे हे, विचार करत होते. आणि निवृत्ती दादा हे आता समोर निघाले. तेवढ्यामध्ये कृष्णाजी पंत पुढे आले आणि कृष्णाजी पंत ब्रह्मवंतांना ओळख करून देत होते. पण एवढ्यात विचारलं, हा कोण मुलगा? निवृत्ती दादा समोर आले. निवृत्तीनाथ पुढे आले आणि ते हातामध्ये पत्र होतं, ते हातातलं पत्र अगोदर त्या ब्राह्मणांच्या हातामध्ये ठेवलं. हे पहा म्हणे. त्या ब्राह्मणाने वाचलं महाराज ते. अरे.